सुपरविजन नाही का?
त्यांचं काम पडेल कसं आहे माहिती आहे का?
काम नसू द्या हो.
ऐका की, आणि ह्या
मोजून घ्या
मग काय?
समतामध्ये जरा रस्त्याची पाहणी करायला जरा
उशाला नगर इथल्या नागरिकांच्या तक्रारी बऱ्याच होत्या, कारण का तीन ते चार महिने झाले इथं अंडरग्राऊंडचे कामं, सॉरी नालीचे कामं आणि रस्त्याचे कामं चालू आहेत. परंतु आज इथं इतकी बेकार परिस्थिती आहे की इथून लोकांना जाता येत नाही. सिनियर सिटीजन भरपूर आहेत. साधं इथं घंटागाडी दोन महिने झालं आत येऊ शकत नाही, एवढी बेकार कंडिशन आहे, चालून चालत जाता येत नाही. तर आता आमदार साहेबांनी स्वतः नगरपालिकेचे अभियंते दुरकर साहेब यांना बोलवून घेतलं आणि त्यांना हे आठ दिवसात काम पूर्ण करायचं असे सांगितलेलं आहे. आणि दुरुकर साहेबांनी बी आत्ता आमदार साहेबांना आश्वासन दिलं की हे आठ दिवसात आम्ही कंप्लीट काम करून घेतो म्हणून.
कोणता कोणता एरिया आहे?
हा समता कॉलनीमधला एरिया आहे, अकरा नंबर शाळेच्या मागच्या बाजूला येतो. जर इथं मरणाची वाट बघणार आहेत का तुम्ही लोकांच्या? तिथून आता तुम्ही यायला तुम्हाला रस्ता सापडना गेला, मग लोकांनी कसं यायचं सर? उद्या जर कुणाचं काय घडलं इथं, काय झालं दवाखान्यात जायचं अर्धा
हां.
दुरुकर साहेब हो का? नुसतं पाहायला होतो मी. काय म्हणजे नालीची काय कळत नाही, रुंदी किती, इथं किती, इथं किती आहे?
सरळ तरी घ्यायची नाली.
वाकडं ना आम्हाला नाही
एवढं काम होऊ दिले तुम्ही.
कुछ भी नहीं एडमिनिस्ट्रेशन, जीरो है जीरो. ये अतिक्रमण के बारे में एक हजार बार मेरा अर्ज है वहाँ, एक हजार.
नाही, नगरपालिका साहेब, हे बँके साहेबांना गाव बँक साहेबांना कुठं काम चालू आहे ते माहिती नाही अजून.
हाँ हाँ कोणतं हे साहेब आहे, तुम्ही डम्पिंग आहे सर? काय नाव तुमचं? कुठलं प्रॉपर? लातूरचं का? कुठलं दोन नंबर आहे? मग बघायचं आता काय पोझिशन आहे ते. तुमचे काय ॲडमिनिस्ट्रेशन पाहिजे का नाही? हां हां सुपरविजन नाही का? काम नसू द्या हो.
मोजून घ्या.
तुमच्या रोड आहे ना?
आहे की
हां, मग कधी तुझं करणार आता? करणार तुम्ही बघितली का परिस्थिती?
समिती तर बोलवलं ते दाखवून
हां, तेव्हा रस्ता ना इथून साहेब बाहेर निघता येत नाही संध्याकाळी. हार्टचा पेशंट जर झाला रात्री तर रिक्षापर्यंत रोडला जायला येत नाही, रोडला अशी परिस्थिती आहे.
बाहेर निघत
तुम्ही कायच ॲडमिनिस्ट्रेशन तुमचं झिरो आहे म्हणल्यावर काय ना, तुम्हाला माहीत जर नाही कुठं रोड आहे आणि कुठं काम आहे, काय उपयोग आहे?
आता ही नवीनच आहे. मग काहीतरी कुठं तरी नालीसारखं आहे का सांगा.
आहे का बेड?
बेड केलं का याला?
तर शकू की निदान.
रस्त्याचं मटेरियल तर काढून टाका
हां, ते
हां.
त्यांना काय नाही तर काम झालं.
नालीचं काढलेलं तर काढा मटेरियल, काळी माती.
मग तुम्ही त्यांना सांगा बाबा आम्हाला
तिथे तुम्हाला केव्हा चालू करायचं
सगळे ये
ह्या ह्या नालीवर स्लॅब नाही का?
ऐका ते साहेब, याच्यातले तीन पाच रस्ते आहेत, तीन रस्ते बीआरसी.
सगळ्यांना आलंय.
तिथं काय आहे इथं?
अरे तुम्ही नाही ना, आता किती वेळ झाला गेला तुम्ही अर्धा म्हणतो अतिक्रमणाचा कोणाला रिस्पॉन्स देत नाही, बरेच नाही म्हणलं घरपट्टी बी ते हे विरोध आहे, कुणी बी येऊ दे, बरीच नाव.
बरोबर असं असं असतंय का? मला नाही पहिल्यांदाच बघायचं.
तिथं नाळी गेली म्हणून नळी टाकली, तिथं नाळी गेली नाही, फक्त नळी टाकली.
सगळ्या ह्यांच्या मनावर चालू आहे गुत्तेदाराच्या.
आता तिथं पण तसंच केलं इथं.
किती पिरियड लागेल ह्याला स्लॅब पडून जायला ह्याला किती वेळ लागेल?
ह्या माणसं, ह्या भागातली माणसं सगळी वयोवृद्ध माणसं बाहेर जाते, आजारी पडले खूप होणार आहे.
हां
काहीतरी असेल ना काम.
साहेब, पाचशे किलोमीटर हायवे होतंय इतक्या दिवसात, पाचशे किलोमीटर.
अजून एक महिना
पावसामुळे त्यांचे राहिले आणि अतिक्रमणामुळे
काय कॉन्क्रीटला पावसाची काय अडचण आहे?
कॉन्क्रीटला काय संबंध आहे पावसाच्या कामाचा? कॉन्क्रीट मग तुम्ही चालूच कशाला करू दिले पावसाळ्यात काम?
पावसाळ्यात करायचं नव्हतं, पावसाळ्यात झालं करायचं
मग तुम्ही आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही असं तर साधा रस्ता आमचा ठेवायचा होता ना जायला यायला, तुम्ही विस्कळीत करून टाकलं की जनजीवन सगळं हे करून ना असं करणं.
मला आता सांगा साहेब, ही कसं जायचं लोकांनी?
कसं जायचं तुम्ही सांगा आता,
हा
तुम्ही सांगा.
हे सिनियर माणसाने कसं जायचं इथून?
हा तुम्ही सांगा, रात्री
हा
आपल्याला चालता येतंय का?
नाही नाही, मला सुद्धा
एक समजा नाही नाही आता तुम्हाला तुम्हाला दिवसा सापडलं नाही, दिवसा रात्रीचा हार्टचा पेशंट असला
तुम्हाला येता येत नाही, मग ह्या सिनियर माणसाने काय करायचं?
बाहेर रिक्षाच येत नाही, आता जायचं कसं?
रिक्षा बी मध्ये येत नाही. हा कसं जायचं तुम्ही सांगा, कसं जायचं माणसानं? आणि तुमचं ॲडमिनिस्ट्रेशन झिरो आहे नगरपालिकेचं.
बरं, तुमचं आता कुठलं कुठलं काम आहे? बरं, कशाच काय दिसत नाही, जाडी किती कळत नाही.
हो का, इथं उभं राहून बघा, उतार तिकडं आहे आणि नाली पाणी इकडे जाणार आहे. हो का, इथं उभं राहून बघा, उतार इकडे जाणार आहे पाणी आणि ह्याचं नालीत पाणी तिकडे चाललंय.
उतार नॅचरल इकडं आहे का?
तिकडे आहे. हा, पाणी सगळं इकडे जातं ना.
बरोबर साहेब, कसं आहे स्लोप कोणकडे आहे? मग ती आज कुठं दिसते पाणी तुंबलेलं? मग आता पाणी नाल्या तुंबवायचे का काय करायचं नेमकं?
नाही आणि ना
कसं काढताय त्याला सांगायचं तुम्ही पाणी नाली केल्यावर कॉन्क्रीट केलं, पाणी तिकडे तिकडे कसं येणार आहे?
स्लोप घेऊन कसं काढताय तुम्ही सांगा.
इकडे करताना आपण
हे
बरं, ती तुम्ही नाली बघा, त्याची कुठं लाईन आहे, त्या ती मध्ये मध्ये तिकडं आली, काय लावलंय काय लावलंय?
नाही इथपर्यंत रस्ता आहे दादा, हे इथपर्यंत ह्याच्यातली नळी काढली आणि नळे ब्लॉक केला, इथून टर्न सुद्धा होत नाही वाहन, फोर व्हीलर बी जात नाही, टू व्हीलर बी जात नाही, ह्याच्यात कुठलंच वाहन जात नाही मध्ये.
लाईन दोरीमध्येच नाही येत पण
ह्याच्यावर
काय मध्ये
आहे कशाच्या खाली, ह्याच्या ह्याच्या खाली स्लॅब आहे.
रोड क्रॉस आहे का?
हो रोड
आहे ना एस्टिमेटला आहे म्हणजे ती
एस्टिमेटला आहे हो, पण आता ही चालू जी पहिले होतं ते काढले तुम्ही, त्याच्याबरोबर तेवढे तर टाकून द्या म्हणलं होतं ना, रस्ता आहे तसं करा म्हणून.
जायचं यायचं चालू करा मला काढून ठेवलं असं कशाला काढलं?
हा तुम्ही जे काढले त्याला पहिल्यासारखं करून द्या ॲज it is.
कोणी कधी काढलंय ते?
त्यांनीच काढलं ते पहिलं ब्लॉक केलं खाणून.
का कशासाठी काढले?
तिकडून येणार पाणी बंद होतं ना. म्हणजे त्याचं कामाचं गांभीर्य.
म्हणायचं नाही यांना आहे देणं घेणं नाही काय, हे झिरो टक्के रिस्पॉन्स देतात नगरपालिकेत गेल्यावर, झिरो टक्के काय सुद्धा बघत नाहीत, काय करणार आहे?
दोन मोठे साहेब, इथलं खांदायचं म्हणून इकडं काढायचं काय गरज होती? काय संबंध नाही ना. इथलं समजा काम करायचं तिकडं खोदलं तर आपण काय समजू शकतो?
हा
काम इथलं खोदलं इकडलं, रस्ताच बंद केलाय.
इथे नाली आहे ना, त्याच्याकडनं करून घेऊन कमीत कमी हे काय
रोड क्रॉस आहे
तो नळ्या टाकून
पाटील साहेबाचं म्हणणं तेवढंच आहे हो.
दादा, त्यांनी त्यांनी खोदलं
कसं मला सांगा ना, गाड्या
अहो मी
तिथं विचारा त्यांना.
कशा आणायच्या आणि जायचं
मी काय म्हणलो, हा
लय. तरी म्हणजे काय करायचं
महिना महिना दीड महिना
दोन महिन्याच्या वर
हो,
काय?
झाला साहेब, एक कशाचा म्हणतो आम्ही?
लोकसभेच्या इलेक्शनला केलंय असं का करायला लागला
हा
दोन महिने झाले ना.
लोक?
नाही.
एक सांगायला बांधते.
तुम्ही स्वतः सुपरविजन सुपरविजन नुसतं बिलालाच करत जाऊ नका, कामावर बी सुपरविजन करा.
नाही.
मुले साहेब, तुम्ही ही रस्ते कधी, ही रस्ता कोणाकडे आहे?
त्यांच्याकडेच आहे.
त्यांच्याकडेच आहे दादा.
इथं चार एकशे आठ मध्ये
हो का? हे असा ही आणि हा पूर्ण ना,
हो, पूर्ण.
आणि ते राधिका सायकल पर्यंत आहे.
ती पण रस्ता
आणि पुढचा
दत्त मंदिर, दत्त मंदिरच्या जवळच एक आहे.
दादा, अजून ते राधिका सायकल मार्ट पर्यंत आहे.
काय करा दादा, ह्याला नुसती सोलिंग करायला लावा.
हॉटमिक्स आहे ते.
बघू ना ते काय म्हटलं की सांगा एकदा लोकांना.
साहेब, आम्हाला तुम्ही एस्टिमेटची कॉपी द्या. उद्या आपण येऊ.
तुम्ही नाना जावा, ऑफिसमध्ये जावा, तुम्ही एस्टिमेट कॉपी बघा, लेअर बघा, सगळ्या लोकांना समजून सांगा हे लेअर आहे आणि त्याप्रमाणे व्यवस्थित काम करून
केलं बोललो
करू दे आमचं ते.
द्या. आणि पहिली काय म्हटलं की सांगा एकदा लोकांना.
साहेब, आम्हाला तुम्ही एस्टिमेटची कॉपी द्या. उद्या आपण येऊ.
तुम्ही नाना जावा, ऑफिसमध्ये जावा, तुम्ही एस्टिमेट कॉपी बघा, लेअर बघा, सगळ्या लोकांना समजून सांगा हे लेअर आहे आणि त्याप्रमाणे व्यवस्थित काम करून
केलं बोललो
करू दे आमचं ते.
द्या. आणि पहिली काय मग
तुम्ही आता काय विषय दुसरा?
नाही.
सात फूट हे ड्रेनेज खोल झालेली, नुसती माती ढकलली, पाणीमध्ये गेलं सगळं
हा,
आरत
सगळं.
आणि दादा, हे नालीच्या नालीच्या बाजूने बघा तुम्ही, मुरुम पण टाकलेलं नाही ना काही नाही, जसं काढलंय का तसंच ते पाणी तिथं ससायला लागले सगळं.
म्हणजे काळी माती उचलायचं ही त्यांच्याकडे आहे बरं का.
ती भरून घ्यायला पाहिजे ना.
ते भरून पण घेतलं नाही, काय नाही.
हे उचलायला लावा उद्या त्याला सगळं.
तुम्ही तिथून पूर्ण नाली बघा तिथून ते तिथपर्यंत.
उद्या भरून घ्यायला लावतो, नळ्या काढायला लावतो, सगळं काढायला लावतो.
रस्ता प्लेन करा बघा.
उद्या मी स्वतः येतो.
फक्त काय दादा यांना विचारा, बिपिन साहेबाला, ते सोलिंग तर ते तात्पुरती कधी करून देतात?
करून देतो ना साहेब, तीन दिवसात काम करून देतो.
म्हणजे आम्हाला रोडला जाता येईल अशी परिस्थिती.
मुरुम ब्लँकेटिंग आणि सोलिंग करून देतो.
किती दिवसात होईल? किती दिवसात?
नाही नाही, उद्या कॉन्ट्रॅक्टरला घेऊन येतो.
आतापर्यंत ड्रेनेजचं तुमचं बोलणं होतं, आता ड्रेनेज झाले,
हा, नाही नाही, घेऊन या.
उद्या उद्या
सगळं झालंय, आता काहीच राहिलं
हा
कॉन्ट्रॅक्ट इकडे या मनसूर, इकडे.
नाही.
हा, तुम्ही
उशाला नगर.
दुरुस्कर साहेब काय किती दिवस झालं थांबले?
दोन महिन्याच्या वर झाले.
काय आता काय म्हणजे कसं तुम्ही नाली खाल्ली, इकडे चिकलटा झाला लोकांचा, वयस्कर माणसाचा जायचं कसं?
आणि त्या नालीची माती ह्याच्यावर टाकली तुम्ही दुरुकर साहेब, बरं का?
तेच ना, हा रोडवर
त्याच्यामुळं क्रिटिकल केलं. पहिला जे आम्हाला जाता येत होता ती सुद्धा तुम्ही ब्लॉक केला.
ते बंद केलं
हां, काय म्हणणं आहे आता पुढे तुम्ही सांगा, तुमचं तुमचं नॉलेज सांगा, काय म्हणणं आहे तुमचं?
तुम्ही. नाली कुठं पण हित पण खोदली ना
हां
नाही, ठीक आहे, त्या गाडीपर्यंत.
आता. हो का बघा, इथूनच केली, तर करायचं लांबच.
हां, बरोबर. हां, ती सुद्धा बंद करून काळी टाकली आणि सतत त्या पावसामुळं
ती तुम्ही इथली माती काढली आणि टाकली इथं.
आणि पूर्ण काय माती नाही का इथं रस्त्यावर टाकली आहे.
हां
ती बघ तिथं नाही पोहोचलं बरोबर, तिथं रस्ता व्यवस्थित आहे, म्हणजे
बरोबर.
जाऊ तर शकताय, निदान चालत तर जाऊ शकताय रोडला.
कमीत कमी जाता येतं तरी येतं.
जायला बी नाही गेलं इथं.
कसं शक्य आहे जाणं?
काय कसं आता ग्रामीण भागात कुठं सुद्धा नसेल जिल्ह्यात, उस्मानाबाद जिल्ह्यातला प्रश्न सांगतो मला, कुठंच नसेल अशी परिस्थिती.
म्हाताऱ्या माणसाचं जायला.
काम कसं करणार बघ तुम्ही, जेवढं तुझ्याकडे मटेरियल आहे तेवढं कर, पुन्हा पुढे ताण द्यायला पाहिजे. तुम्ही सगळंच खोदून ठेवलंय. तुझ्याकडे जेवढी माणसं आहे.
ते खांदून सोडले सगळे येतात.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही उकरत माती काढता ती उचलली उचलायला लावलं पाहिजे ना.
हा.
नियम काय?
लागली
मला उचलून बाजूला टाका.
बाजूला टाकायची आहे का?
नाही नाही, वर घेऊन टाकायची खाली आठ वाजता त्याला पैसे मिळते.
मग का नेलं नाही पैसे मिळतात ना, तुम्ही त्याची एम बी करता करता ना एम बी उचलून न्यायची माती.
दुरुकर साहेब, तुम्ही सगळ्याच गोष्टीला मान्य करायला लागला, पण काम तर काहीच नाही.
मान्य नाही.
हा काय बा, ही मान्य करते नुसतं.
दगड बघा ना.
तीन तीन महिने लिमिटेशन असते का दादा मटेरियल
तुम्ही एकच रटा लावायला
बघा काय होणार
उचलायचं? मला सांगा.
लागला अतिक्रमण, मला बाकीचं सांगा
काकू.
हो, काय अतिक्रमण आहे का
ना.
नाही नाही, बघा बरोबर साहेब, काम कवा बी उद्या ती माती उचलायचं लिमिटेशन.
इथं? सर, कोणा काय बोलतोय हा ही दगड कोणी उचलायची असते, दगड कोणी उचलायची मला बघा ती.
जायची यायची तर सोय करा. आमचं बाळ दोनदा पडलं येता जाता.
बघा घ्या
खरंच खरं बरं का, नाही नाही, ती बसत नाही घरात, सारखं ये जायचा करते. त्या सुजित भैयाला मी फोन करून सांगितलं स्वतः.
इकडं अतिक्रमण कुठं आहे? कोणाचं अतिक्रमण? इथं अतिक्रमण आहे कोणाचं?
नाही
काय अडचण आहे का? काम करायला काय अडचण आहे?
त्या रस्त्याला काय प्रॉब्लेम होता तुम्ही तात्काळ उद्याच्याला काय बी करा.
नाही नाही, मला मला माहित नाही. मला या आठ दिवसात सगळं कंप्लीट पाहिजे, नाहीतर मी तुमच्या कारवाई करा म्हणणार. आता लोकांच्या संयमाचा तुम्ही अंत बघू नका.
आता झालं, दोन वर्ष झाले इतकं दुरुस्त राहिलं तर काय
मग आता तुम्ही जाऊन येऊ शकता का? मग आपण आपल्या लोकांच्या आपलं स्वतःला नेऊन ठेवून बघा ना.
मग तुम्ही म्हणजे माणूस त्रास यायला काय करू शकतो ह्याची मर्यादा नाही तुम्हाला. आता लय झालं तीन तीन महिने बरं का, बाद झालं आता. आता आठ दिवसाची साहेबाला बी दिली मुदत.
दादा समोर बोलायला लागला ते आता बरोबर टायमावर करा आमचं फक्त हीच
हा हा फक्त
आठ दिवसात बरं
विनंती आहे आता, दुसरं
एवढंच करा.
का.
काय नाही.
दादाला सांगितलं तुम्ही आठ दिवस, आम्ही आठ दिवसानं बोलणार.
आता आज आहे बुधवार, पुढच्या बुधवारी मी येणार इथं.
हां, म्हणजे बुधवारी आम्हाला सोलिंगपर्यंत तर पाहिजे, नंतरचं प्रोग्रेस काय हां काय प्रोग्राम आम्ही सांगतो तुम्हाला.
पुढच्या बुधवारी नुसतं साहेब कॉन्ट्रॅक्टर आणून दाखवू नका, काम करायला लावा.
नाही नाही, सुरू करायला सांगतो.
तुम्ही आधी यांना साफ करून घ्यायला, मग
आता पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला ते काळे माती
आणि उद्या हो तुमचं ते नालीचं पण उद्या
नंतर सांगतात ना.
साफसफाई तात्काळ उद्या
सगळं साफसफाई करू.
त्यांचं काम त्यांनी करणार.
आता मी लेन न कुठं जाणार,
हा, मग तेच म्हणा,
हा,
उचलावंच लागेल तुम्हाला.
ते यांचे काम
गोळा करून
हा, काय
केल्याशिवाय
बरोबर आहे.
करायचं ते करायचं, कॉन्ट्रॅक्टरचा प्रश्न आहे तुमचा प्रश्न आहे, आम्हाला सांगू नका काय बाकी.
ते तिथं काय करून टाकणार नाही. त्याचे काळे माती आणून त्यांनी खाली तर.
समतामध्ये टेंडर आता सगळ्याचे साफ, फक्त घंटागाडी याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. एवढं सगळे घाण झाली पूर्ण समतामध्ये. आणि त्या का कोण बारामती जाय त्याला सांगितलं की ती माणसं नाही येतच नाही. पेमेंट ही कशाच उचलायला लागले रोजचं डेली.
समतामध्ये किती माणसं आहेत? समतामध्ये कचऱ्यावाले किती माणसं आहेत?
आपला होतो आपला बिल निकलता क्या? हो
एका प्रभागाला किती आहे?
हॅलो
हॅलो
हॅलो,
मग आता कुठं आहे ते?
काय नाही काय नाही, ते घरापाशी आहे. बोला की. आमदार साहेब आले कैलास दादा
नाही नाही नाही, मी काय विचारतोय तुम्हाला, तरतूद किती जी आहे आपली?
पाणी त्यांना सांगतो रोडची व्यथा.
बरं, कुठं आहेत बारा माणसं? मी आहे समता मध्ये, मला भेटायचं त्यांना, कुठं आहेत बघू द्या काम चालू.
निघायचं का?
कुठे आहेत सांगा की मी जातो त्यांच्याकडे. बरं, ती पाच तरी कुठे आहेत?
दोन कुठे आहेत?
नाही नाही नाही, आता कुठे आहेत, कुठं काम चालू आहे किंवा त्यांनी आज सकाळपासून काय काम केलं दाखवा मग. ठीक, बरं ठीक आहे. सकाळी सकाळपासून काय केलं ते सांगा. गाड्या गाड्या किती होत्या समतासाठी? एक का दोन? ठीक आहे.
तिकडे.
रस्त्यामध्ये येत नाही. बाकी ठिकाणी तरी येते का? तुम्ही मला आज काय काम केलं दाखवायला लावा सुपरवायझरला फक्त.
म्हणलं व्हिडिओ टाकून तीन चार दिवस झाले.